शेतकरी बंधूंना नमस्ते. माझी शाळा माझा मळा, फुलवी शेतकऱ्याचा मळा. शाळा एके शाळा, शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज एक आपण नवा वेगळा तुम्हाला वाटणारा साधा व्हिडिओ, मात्र व्हिडिओ साधाच आहे पण विचार करायला लावणारा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ निश्चितपणे आपणास आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण आमचे नवनवीन व्हिडिओ की जे आधी केले मग सांगितले या उक्तीप्रमाणे आपले सर्व व्हिडिओ हे अनुभवसिद्ध शास्त्रज्ञ सांगतात त्याप्रमाणे शेतीमध्ये प्रत्यक्ष अनुभव घेतलेला असा व्हिडिओ आहे. व्हिडिओचं नाव आहे नांगरट किंवा जमिनीची नांगरणी. शेतकरी बंधूंनो, पूर्वी बैलांनी नांगरणी व्हायची. 4 बैलाचे नांगर, 6 बैलाचे नांगर, 8 बैलाचे नांगर असं वेगवेगळं नांगरणी केली जायची. कालांतरानं बैल कमी झाले आणि ट्रॅक्टरची नांगरट आली. आता ही नांगरट का करावी हा खरा मुद्दा आहे. काही ठिकाणी विना नांगरणी शेती सुद्धा केली जाते, मात्र बागायत शेती जी असते या बागायत शेतीमध्ये किंवा जिरायत शेती जरी असली तरीही शेतीची नांगरणी करणं म्हणजे काय, तर जमिनीच्या पृष्ठभाग उलटून टाकणं किंवा खालचा भाग वर घेणं आणि त्याप्रमाणे अशा पद्धतीनं जमीन मोकळी करणं, यासाठी नांगर नावाचं आपलं पारंपरिक किंवा ट्रॅक्टरचं वाहन वापरलं किंवा उपकरण वापरलं जातं. नांगरणीमुळं जमिनीची रचना बदलते, त्याचप्रमाणे त्यात सुधारणा होत असते. आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी बघा व्हिडिओमध्ये आपण सुरुवातीला पाहूया, हवा खेळती राहण्याचं काम या नांगरणीमुळे होते, त्याचप्रमाणे माती धरून ठेवण्याचंही काम होतं. आता ही नांगरणी कधी करायची, कोणत्या वेळी करायची हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. नांगरणी ही कधीही रात्रीची करू नये. नांगरणी अगदी दुपारी 12 ते 4 या वेळेत सुद्धा करू नये. कारण आपण पाहू शकता बघा, या ठिकाणी काही पक्षी दिसत आहेत. आता हे पक्षी बघा, तुम्ही पुन्हा एकदा पाहू शकता. पहा, नांगरणी चालू आहे आणि त्याच्या पाठीमागं पक्षी आहेत बघा, बगळे आहेत, इतर पक्षी पण चिमणे असतात, इतर काही शेतातले पक्षी असतात. तर हे पक्षी जमिनीमध्ये असणाऱ्या हुमण्या, त्यांचे कोश किंवा विविध शेतीला, पिकाला हानिकारक असणारे जे घटक आहेत ते नांगरणीच्या पाठोपाठ पक्षी जमा करतात किंवा गोळा करतात किंवा खाऊन टाकतात. म्हणजे शेतीला मारक अशा प्रकारचे जीवाणू, किटाणू किंवा कीटक किंवा आपण त्याला कोश म्हणू, हे मारण्याचं काम, नाहीसं करण्याचं काम पक्षी करत असतात. त्यामुळं नांगरण करत असताना किंवा नांगरणी करत असताना ही सकाळच्या वेळी 12 पूर्वी आणि 4 नंतर या वेळेतच करायची. दुपारी 12 ते 4 या वेळेत किंवा रात्रीच्या वेळी बऱ्याचशा शेतकऱ्यांना सवय असते रात्रीची नांगरण करायची. तर शेतकरी बंधूंनो, असं करू नका. दुसरी गोष्ट आपले या ठिकाणी पाहू शकता बघा, दुसरं एक आपल्याला एक विनंती आहे, या ठिकाणी नांगरणी केली जाते बघा, पलटी फाळ आहेत त्या ठिकाणी दोन दोन दात असणारा असा हा नांगर आहे. कृपा करून शक्यतो एक फाळ असणारी जे पलटी आहे, नांगर आहे, त्याच नांगरानं तुम्ही नांगरट करा आणि शेजारी दोन फाळाच्या पलटीनं नांगरलेली ती जमीन पण पहा. शक्यतो एक फाळ असेल त्या फाळाच्याच ट्रॅक्टरने नांगरणी करा. आता ही नांगरणी करण्याचे हंगाम खास करून पावसाळी हंगाम असतो खरीपाचा, तर खरीपाच्या हंगामापूर्वी नांगरट करा. त्यानंतर रब्बी हंगाम जो असतो हिवाळ्यातला, त्यावेळी नांगरट करा. म्हणजे पीक करण्यापूर्वी नवीन पिकाची लागण करत असताना नांगरट करावी. त्याचप्रमाणे खोल नांगरणीमुळं जमिनीची सुपीकता वाढली जाते. जमिनीमध्ये काही आपले रासायनिक खताचे घटक बद्ध होऊन पडतात किंवा कॉम्पॅक्ट झालेले असतात, त्याचंही वरती आल्यामुळं निश्चितपणे पिकासाठी, पुढील पिकासाठी त्याचा उपयोग केला जाईल. त्याचप्रमाणे नांगरणी करत असताना उताराच्या दिशेनं नांगरणी करावी. जमिनीची जर रुंदी जास्त असेल तर जरूर उभी आडवी दोन्ही पद्धतीनं खोल नांगरट करावी. म्हणजे जमिनीचा पोत सुधारण्यासाठी आपण घातलेली खतं आहेत ती मुजण्यासाठीही या नांगरणीचा उपयोग होतो. काही शेतकरी खत विस्कटतात आणि नांगरणी करतात, तर त्याचाही आपल्याला फायदा होईल. त्याचप्रमाणे अशा पद्धतीनं जर आपण जमिनीची नांगरणी केली, म्हणजे सकाळच्या वेळी किंवा सायंकाळच्या वेळीच करावी, खोल नांगरट करावी. अशा पद्धतीनं हा व्हिडिओ एकदम आपणास साधा, सोपा, सहज वाटणारा आहे, मात्र याचं महत्त्व अतिशय मोठं आहे आणि हे महत्त्व आपल्या अशाच वेगवेगळ्या नवीन व्हिडिओंच्या माध्यमातून आपणास मिळत राहील. शास्त्रज्ञ जे सांगतात त्यानुसार आपण करत राहतो आणि निश्चितपणे उत्पन्नामध्ये आपल्या भर पडायची असेल तर नांगरणी करत असताना काळजीपूर्वक करा. एक फळाच्या पलटीनच नांगरट करा. वर्षातून किमान एक वेळ तरी जमिनीची नांगरट करा. बागायत पीक असेल तर बागायत पीक निघाल्यानंतर नांगरट केली पाहिजे. नांगरट केल्यानंतर जमीन पूर्णपणे वाळू द्यावी किंवा तापून द्यावी, जेणेकरून पिकाला अपायकारक जे जीवजंतू असतील ते मरून जातील. अशा पद्धतीने आपण नांगरट, फक्त नांगरट कशी करावी या संबंधीचाच आपण व्हिडिओ पाहिलात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आमचे शाळा एके शाळा या चॅनलवरील विविध प्रकारचे शेतीविषयक, शिक्षणविषयक, स्पर्धा परीक्षाविषयक, शिष्यवृत्ती परीक्षा, खेळ, गाणी, गोष्टी, थोरांचे मौलिक विचार, स्काउटिंग असे वेगवेगळ्या प्रकारचे साधारणतः 950 पेक्षा जास्त व्हिडिओ आहेत, आपण जरूर पाहावेत. आमचा ब्लॉग आहे, त्या ब्लॉगलाही भेट द्या, यूट्यूब चॅनललाही भेट द्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.